नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही रेसिपी पाहणार नाहोत, तर आज आपण ब्लाऊजला फिटिंग परफेक्ट फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे ना माझा ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेला आहे. आता पहिल्यांदाच मी तुम्हाला असा शिवतानाचा व्हिडिओ टाकत आहे, कारण खूप अर्जंट ब्लाऊज असल्यास शूट करायला ह्याला वेळ भेटत नाही. आज जरा वेळ होता म्हणून म्हणलं तुम्हाला दाखवावं. तर पहिल्यांदा मग आता शूट करते, त्याच्यामुळे जरा ही घ्या, कारण व्हिडिओ कसा होतो आहे काय माहीत नाही मला. आता मी करायला शूट पण. तर मी काय केलं इथे आता आपले ब्लाऊजचे दोन्ही साईड असतात ना, ते एकाला एक जोडून घेतलेले आहेत. आणि सुरुवातीला ना सव्वाशे जे बाजू असते ना त्या बाजूने स्टिप मारून घ्यायची आपल्या इथून तिथून आपल्या ब्लाऊजला, कारण आपण नंतर उलटी करून ती फोल्ड करून नंतर आपण त्याला हे करणार आहोत, फिटिंग करणार आहोत व्यवस्थित. तर अशी फिटिंग केली ना म्हणजे अशी दोरे ती निघत नाहीत असे अस्तरच्या ब्लाऊज असला की त्याचे. आणि आता आपण टिप मारल्यानंतर जे असे एक्स्ट्राचे दोरे म्हणा, एक्स्ट्राचा कपडा जे असतो का तो कात्रीने असा कट करायचा, म्हणजे व्यवस्थित फि आपली फिटिंग येते, फिनिशिंग ते दिसायला खूप छान दिसतो तसा ब्लाऊज. तर ओबडधोबड दिसत नाही. तर मी आता ब्लाऊज फोल्ड करते आणि जी जी उलटी बाजू आहे ना त्याच्या त्या साईडनं आणखीन एक दाब टिप मारून घेते वरच्या साईडनं, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतं आणि असं हे पण होत नाही, निघत पण नाही. आपले टिप नंतर उसवली तर ते दोरे पण त्याचे निघत नाहीत. तर मी असं आता त्याची टिप मारून घेते, एक दाब टिप आणखीन आता उलट्या साईडनं, आधी सव्वाशे साईडनं मारली आणि आता एकच बाजू तुम्हाला दाखवते मी कंप्लीट करून, आणि नंतर दुसरी साईड मी अशी याच प्रकारे करते. दोन दोन साईड दाखवायचं म्हटलं की व्हिडिओ मोठा होईल म्हणून आता हे दाखवते तुम्हाला. आता दाबटीप मारून घेतली, एक टिप मारली, फोल्ड केलं, नंतर वरून दाबटीप मारली. आणि आता ना आपण परफेक्ट आता त्या ब्लाऊजचं माप कसं आहे त्यानुसार चॉकच्या सहाय्याने ते आखून घ्यायचं आणि तशाच टिपा मारायच्या. तर एक त्या जे कस्टमर आहे ना त्यांनी जुना एक ब्लाऊज दिलेला आहे मापाला, तर त्या ब्लाऊजनुसार आता त्या ब्लाऊजच्या दंडघेर किती आहे त्याचा, त्याचा क कमरेचा घेर किती आहे, त्याच्या छातीचे रुंदी किती आहे ते मोजून अशा प्रकारे लावून ब्लाऊजला ब्लाऊज लावून अशा प्रकारे हे करून घ्यायचं. आता ना मी ब्लाऊजला ब्लाऊज लावला कमरेकडल्या साईडला आणि ते आखून घेतलं किती होते ते, जिथपर्यंत येते ना तिथं चॉकच्या सहाय्याने असं त्याला टिक मार्क केलं. आणि आता मी त्याची छातीची पाहते किती रुंदी छातीची किती आहे ती फिटिंगची. तर ते टेपच्या सहाय्याने आधी जुना ब्लाऊज आहे का त्याची मोजून घेते आणि सेम तशीच नंतर आपल्या नव्या ब्लाऊजला पण टेपच्या सहाय्याने तिथं पण माप मोजून घेते आणि तिथं पण चॉकच्या सहाय्याने टिक मार्क करून घेते, म्हणजे आपलं टिप मारायला सोपी जाते. तर हा जुना ब्लाऊज पण मी शिवलेला आहे कस्टमरचे याआधी चार पाच महिन्याखाली. तर त्यांनी परफेक्ट आला म्हणून त्यांनी तोच ब्लाऊज प्रत्येक वेळेस मला देतात हे करण्यासाठी, मापासाठी. तर तुम्ही पाहू शकता आता मी ना त्यांची छातीचं माप मोजून घेतलं, शिलाईपर्यंत जे आहे ना तेवढंच माप हे करून घ्यायचं. आणि आपल्या नव्या ब्लाऊज आहे का त्याला पण पावणे आठ भरलं त्यांचं माप छातीचे रुंदी, तर तिथपर्यंत मी टिक मार्क केलं. तर कमरेचे आपण माप मोजून घेतलेलं आहे, छातीचं मोजून घेतलं. आता आपण त्याला ना अशी रेष ओढून घेऊ, पट्टीच्या साहाय्याने ओढून घ्यायची म्हणजे व्यवस्थित येते. आणि नंतर टिप पण सेम तशीच त्याच्यावरच मारायची म्हणजे आपली फिटिंग व्यवस्थित येते, कुठं अशी ही होत नाही, चून ती पडत नाही किंवा कमी जास्त होत नाही. आणि आता दंडघेर राहिलेला आहे मोजायचा. आता मी जुन्या ब्लाऊजचा दंडघेर पाहते आणि त्या हिशोबानेच नव्या ब्लाऊजचा पण दंडघेर मोजून घेते. तर एक साडेचार पावणे साडे सव्वा चार आहे वाटते, सव्वा चार त्यांचा आहे दंडघेर, तेवढा दंडघेर. वयस्कर लेडीज आहेत आणि तब्येत पण वीक आहे त्यांची, तब्येत वीक आहे पण छातीचा भाग असतो का काकेतला, तिथली रुंदी जरा त्यांची जास्त आहे, त्याच्यामुळे मी ती रेष मारताना थोडीशी तिरकी मारली. वय तब्येत जरी वीक असली तरी काही काही लेडीजचं ना पाठ रुंद असते आणि काकेत छातीचा जे भाग असतो का तो असंच रुंद घ्यावा लागतो. मग त्यावेळेस टिप मारताना किंचितशी एक पाव इंच अशी तिरकस घ्यायची रेष, म्हणजे फिटिंग व्यवस्थित येते. तर कमरेपासून छातीपर्यंत मी थोडी तिरकी मारली, ओढून घेतली रेष आणि नंतर आपल्या ह्याच्यापासून छातीपासून दंडघेरापर्यंत तशी पण रेष पट्टीच्या सहाय्याने आखून घेतली. आणि आता त्याच हिशोबाने मी टिप मारून घेते. तर आता सुरुवातीला अशीच टिप मारते आणि नंतरच्या दोन तीन तीन टिपा मारायच्या प्रत्येक ब्लाऊजला आणि दोन एक्स्ट्राच्या नंतर त्याच्या साईडच्या साईडनंच मारून घेते त्याला, म्हणजे जरी कधी त्यांची तब्येत कमी जास्त झाली तरी त्यांना ते उसवता यावं, नंतर ब्लाऊज फिटिंगला यावं ब व्यवस्थित म्हणून. तर असं प्लेन करायचं म्हणजे कुठं चून पडू नये म्हणून व्यवस्थित हाताने करून घ्यायचं आणि टिप मारायची अशाच प्रकारे. तर मी आता हे एकच साईड दाखवली तुम्हाला, दुसऱ्या साईडची पण अशीच फिटिंग करून घेते आणि सर्व झाल्यानंतरच आता दाखवते तुम्हाला. तर आता त्याच्या साईडने आणखीन दोन टिपा मारून घेते मी, म्हणजे व्यवस्थित यावं. आणि कधी पण टिप मारली ना की डबल असं तुनल्यावणी करायचं, म्हणजे ते टिप निघत नाही नंतर दोरा ना टिप उसवत नाही ती. तर कधी पण टिपा मारताना डबल त्याला तुनल्यावणी करायचं, म्हणजे आपलं हे असतं का मशीनचं घोडा, तो उचलायचा आणि डबल टिप मारायची, म्हणजे ते त्याने त्याला तुनलं असं म्हणतात. आता त्याला काही शब्द आहे मला माहीत नाही, पण गावाकडे असंच म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे मी त्याला मारून घेते टिपा, आणखीन दोन टिपा मारून घेते, म्हणजे नंतर कधी त्यांना प्रॉब्लेम आला, कमी जास्त तब्येत झाली तर त्यांना ते उसवता यावी आणि परफेक्ट यावं, त्यांना प्रत्येक वेळेस त्यांना काय टाचायला घेऊन येता येऊ नये म्हणून तीन तीन शिलया मारायच्या कधी पण. तर आता आपली झालेली आहे फिटिंग. आता फिटिंग झाल्यानंतर ब्लाऊज आहे ना आपला जुन्या ब्लाऊजला लावून पाहायचा, म्हणजे बरोबर आला आहे का नाही ती. तर मी सवासा करून घेतला आणि आता जुन्या ब्लाऊजला लावून पाहते की तो व्यवस्थित आला आहे का नाही तो, म्हणजे आपल्याला कळतं जर कमी जास्त काही झालं तर, समजा थोडा लूज आला काय होतं पाठीमागतले डाच कधी कधी कमी जास्त घेण्यात येतात, मग त्यामुळं कमी जास्त होऊ शकतं थोडंसं. तर अशा प्रकारे लावून पाहिलं तर व्यवस्थित आलेला आहे आपला, परफेक्ट फिटिंग झालेली आहे. आता मला ना तुम्हाला ट्रायपॉड व्यवस्थित ठेवता आला नाही, ते व्यवस्थित दाखवता आला नाही, पहिल्यांदा शूट करीत होते ना ब्लाऊजचं त्यामुळे. आणि आपली बटन आणि काचेची पट्टी असते का ती पण एकमेकाला जोडून पाहायची, ती पण व्यवस्थित आली, कमी जास्त होता कामा नाही, मग ते परफेक्ट फिटिंग झाली. तर अशी व्यवस्थित एकावर एक ठेवून पाहिली, बरोबर आली ती, कमी जास्त अजिबात नाही, एकाला एक लावून पाहिली. आता त्याला आपण बटन ते बसवले ना, नंतर तुम्हाला दाखवते मी. तर अशा प्रकारे लावून पाहिलं, परफेक्ट आलेली आहे. आता का काखेतील भाग असतो का, आपण जिथं बाही जोडलेली असते तिथं एकदा पाहायचं, तिथं शिलाई खालीवर नाही ना ते पाहायचं. मग शिलाई जर बरोबर असेल तिथली तर व्यवस्थित आपली फिटिंग झालेली आहे. तर काखेतली पण शिलाई व्यवस्थित आलेली आहे. तर आता मी हात शिलाई करून घेतली गळ्याला आणि बटणं पण बसवून घेतली.